Hi everyone, good morning. मी अनिता, अनिता चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. हे बघा, आज आहे शनिवार. शनिवार सुट्टी आहे तरीसुद्धा मी लवकर उठले, कारण आपलं नेहमीचं रूट आहे ना की साडेचार पाच वाजता उठणे, लवकर आवरणे, डब्बा करणे, सहा साडेसहाला त्यांना डब्बा देणे, तर ते रुटीन आहे. तर शनिवारी सुट्टीच्या दिवशी पण लवकर सूद येते. तर आज शनिवार सुट्टी आहे तरी पण मी पाच वाजता उठले. उठून आंघोळ, टॉयलेटला गेले, आंघोळ पांघोळ केली, आवरले, थोडंसं केस ओलले, डोकं धुतलंय मी, केस ओलले पाठीमागं करून घेतले. म्हटलं चला यांना सांगावा आज शनिवार आहे तरी पण आपण लवकर उठलोय. आणि आता बाहेर झाडू मारते बघा मी. यश आपला झोपलेला आहे. हे बघा, यश रात्री उशिरा आला ना, बारा वाजता, बारा वाजता आला आणि मग तो झोपलेला आहे. आता माहीत नाही किती वाजेपर्यंत झोपतो. बिछाना पण अजून तसंच पडलेला आहे. पण मी पहिलं उठले, अंग टॉयलेटला गेले, टॉयलेटून आणि पहिली आंघोळ केली. म्हटलं आता आवरून घ्या, आंघोळ वगैरे करून घ्यावा आणि मग बिछाना उचलून घर वगैरे झाडावा. तर चला बाहेर आपण झाडू मारून घेऊया. बाहेर बघा कसं आज जरा आज जरा बारीक पाऊस नाही आहे, भुरभुर. तर म्हटलं चला आज कोरडं कोरडं आहे तर झाडू बिडू मारून घ्यावा, नाही तर ओला असल्यावर झाडू मारता येत नाही ना. ओला असल्यावर झाडू नाही मारता येत, तर म्हटलं चला आता कोरडं आहे तर झाडू मारावा. इकडून आणते. हे बघा, आमच्या घरात घरात म्हणजे स्पोर्ट्समध्ये किती छान तुळस आलेली आहे बघा, किती मस्त तुळस आलेली आहे, किती छान आहे. फक्त ती थोडीशी वाळू वाळू राह वाळली आहे, कारण तिला पाणी नव्हतं वाटतं, तर वाळली तर तिला आपण आता मस्त झाडू मारून घेऊ, पाणी देऊ. हे पिंपळाचं झाड आलंय. हे पिंपळाच्या झाडाला तोडावी की तोड ह्या पिंपळाच्या झाडाला तोडावा की काय करावं कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण नाही तोडलं तर ते खूप मोठं होईल. हे बघा कसं भिंतीजवळ आलंय. तर त्याचं काय करायचं पिंपळाच्या झाडाचं तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत मी मारते आता झाडू. पर्यंत बाय.